नमस्कार मित्रांनो, हे बघा आमच्या या वारे ढोकमळे बीचवरती हे olive ridley जातीचं कासव येऊन लागलं आहे. पण ते हे आहे, जखमी आहे. त्याचा म्हणजे उजव्या बाजूचा एक पंख पुढचा आणि पाठचा तुटलेला आहे. पण तो तुटून बरेच दिवस झाले असावे, कारण ती जखम त्याची भरून आली आहे. आता मी वन विभागाला फोन केला आहे, वन विभागाची माणसं येतात आहे, ते घेऊन जातील त्याला, त्याच्यावर उपचार करतील. हे बघा, हे बघा जिवंत आहे. डोळे डोळे बघा हलवते. त्याचा एक पाय म्हणजे पुढचा आणि पाठचा दोन पाय तुटलेले आहेत. या आमच्या वारे ढोकमळे बीचवरती नेहमीच असे मोठमोठे डॉल्फिन मासे, कासव हे जखमी होऊन किंवा मरून येऊन लागतात. मग त्यांना ज त्या मेलेल्या कासवांना मी कृष्णा वारेकर व या वाळूमध्ये पुरतो आणि जिवंत असतील त्यांना मी म्हणजे वनविभागाच्या म लोकांना फोन करून बोलावून घेऊन त्यांच्या ताब्यात देतो. आता हे वनविभागाची माणसं येतात आहे. हे बघा, त्याला पण मार लागलेला आहे. हे बघा, इथे मार लागला आहे पाठीवर. त्याच्या पाठीवर ही बार्नाकल्स पण आले. हे बघा, हे बार्नाकल्स आहे, ते मी काढून टाकतो. पाठीवर बार्नाकल्स आहे. हे बघा, हे बघा, ते पाय हलवते. ते तिकडून लोक चालत चालत पुढे आले.
त्याला वेदना होत होत्या, त्रास होतोय. आता हे वन विभागाची माणसं त्याच्यावर उपचार करतील. माझ्या अंदाजे कमीत कमी बारा तेरा किलोचा असावा. हल्लीच एक तारीखला पण एक कासव लागलं होतं मरून, इथे मेलेलं होतं ते. मी वन विभागाच्या माणसांना फोन केला होता ऑफिसमध्ये, मी त्यांना सांगितलं असं असं कासव आहे, तर ते बोलले काका तुम्हीच त्याच्यामुळे खड्डा काढून पुरा. मग मी फावडा आणला घरून आणि खड्डा काढून त्या olive ridley जातीच्या कासवाला वाळूमध्ये पुरला. आता हे दुसरं कासव लागलं आहे जखमी, हे जखमी आहे, ते मेलेलं होतं. आता पण मी फोन केला आहे. वेळासचे माननीय मोहन उपाध्याय सरांना पण फोन केला, त्यांनी पण मला हेच सांगितलं की वन विभागाला फोन करून कळवा. मी कळवलं आहे त्यांना. याचा एक पूर्ण पाय तुटलेला आहे पुढचा, हा बघा, हा पाय बघा, हा आहे याचा, तो एक तुटला आहे पुढचा आणि पाठीमागचा पण तुटला आहे. त्याला उपचाराची गरज आहे. टाका पाणी टाका. मित्रांनो, या कासवांवरती, पशु पक्ष्यांवरती प्रेम करायला, निसर्गावरती मला खूप आवडतं, मला आवड आहे ती पहिल्यापासून. हे बघा, हे आपले यशवंत, ते मला अधूनमधून मदत करतात. परवा कासव पुरण्याच्या वेळेला त्यांना शोधत होतो मी, पण ते भेटले नाहीत.
थांबा. मित्रांनो, हे आपलं निसर्गरम्य वारे ढोकमळे बीच. बीच बघा किती स्वच्छ आहे.